नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा एका फुलाबद्दल मी माहिती देणार आहे ज्याची मागणी आता काहीच दिवसांमध्ये प्रचंड प्रमाणात होणार आहे. बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलं आहे, या फुलाचं नाव आहे सूर्यफूल. आता तुम्ही म्हणणार, अरे क्षितिज असं काय म्हणतोय, हा तर गोंडा आहे, याला सूर्यफूल का म्हणतोय? तर अगदी बरोबर, या फुलाचं नाव आहे गोंडा. पण गोंडा हा जो फूल आहे ना, तो सूर्यफूल या जातीतलाच फूल आहे. कारण गोंडा पण सूर्यफुलासारखाच जेव्हा तो उगवतो तेव्हा सूर्याच्या दिशेने उगवतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये काही माहीत असलेली किंवा काही माहीत नसलेली माहिती आज आपण गोंड्याबाबत घेणार आहोत. तर गोंडा जो आहे ना, तो फक्त भारतात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही खूप जास्त प्रसिद्ध असा हा फूल आहे. मेक्सिको म्हणा, युरोप म्हणा, आफ्रिका म्हणा, या सगळ्या देशांमध्येही हा गोंडा बऱ्याच प्रमाणात उगवतो आणि तेथे याला मॅरीगोल्ड या नावाने ओळखलं जातं. कोकणामध्ये दसऱ्याच्या किंवा काही महिन्यांअगोदर या फुलाची लागवड केली जाते, ज्याच्याने काय होणार, दसऱ्याच्या दिवशी आपल्याच शेतामधला गोंडा आपण दसऱ्याच्या दिवशी वापरू शकतो. आता गोंड्याबद्दल तुम्हाला एक माहिती मी अशी देतो की गोंड्याचा जो नैसर्गिक पिवळा आणि नारंगी किंवा ऑरेंज रंग जो आहे ना, तो डाय इंडस्ट्रीमध्ये वापरला जातो. अर्थात खाद्यपदार्थांना रंग देण्यासाठी किंवा कपड्यांना डाय करण्यासाठी या रंगाचा वापर केला जातो. आता भारतातल्या जवळपास प्रत्येक सणामध्ये हा जो फूल आहे गोंडा, हा वापरला जातो. तर गोंड्याबद्दलची ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा छान छान गोष्टी आणि गझाल्यांसाठी आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.